Hi guys, good morning. तर कसे सर्वी? तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. जाऊ दे, काही बोलता येत नाही जास्त आता. तर वाजलं 5 आणि आंघोळ करायची आहे, कारण की चाललोच कॉलेजला बरेच दिवसान. तर भेटू नंतर आंघोळ झाल्यावर. बाय. आता झालो रेडी वगैरे आणि निघू लवकरच. 7 वाजलं आताशी. निघताना भेटू, काहीतरी खाऊ पिऊ आता आणि निघू लगेच. तर कॉलेज वगैरे सुटला आणि आता चाललो घरी. भेटू डायरेक्ट घरी गेलो इथं थोडी गर्दी आहे जा. तर गाईज सॉरी, मी कॉलेजवरशी पण आलो तरी ब्लॉग तिथं मला कॉलेजला कंटिन्यू करायला भेटलाच नाही, कारण की जेव्हा फोन काढत होतो तेव्हा टीचर येत होत्या आणि जेव्हा भेटला तेव्हा आठवण नव्हती. काय करू मग, आलो हिला घेऊन आणि घरी पण पोचलो. मग चला बघू घरी सगळे काय करतात. चलो देखते हैं सब क्या कर रहे हैं. आलो आम्ही. हाय करो. झोपले. आणि आम्ही बघा मस्त फ्रेश वगैरे होऊन कॉलेजशी पण आलो. कॉलेजशी पण आलो. ही लोक कुठं? अरे मामी सर, अरे अच्छा लपले बघा गाईस कशी मॅक्सिमम म्हणून थोडीशी लाजते बाई, नंतर बघा तिला सजल्या विजल्यावर. तर आता चाललो जेवायला, जेवण मांडलंय. आणि आई काय करतय? मिरच्या दलते, मिरच्या.
ठेचा बनवते, चटणी बनवते बोंबलाची.
अरे बाई, बोंबलाची चटणी, बोंबीलची चटणी. आणि लोक बसले जेवायला. आज आहे वरण भात, चटणी, भात बीत सगळा. चला बाय, भेटू जाऊ ताण. बाय. तर मी आता चेंज वगैरे केला, कारण की आम्ही मूवी बघायला चाललो पुष्पा. तर चला तुम्हाला पण नेते पुष्पा मूवी बघायला. आणि सगळे बोलतात का मूवी जाम भारी जाम भारी, म्हणून आम्ही चाललोच मूवी बघायला. तर आता झालो रेडी वगैरे आणि जाऊ आता निघू म्हणजे घरातनं. आणि चला बाहेर बघू सगळे काय करतात. मामा, मम्मी, आई झोपल्या अजून. आणि सुहान बघा, सुहान कसं दिसतंय कमेंट मध्ये सांगा गाईस. हाय कर पिल्लू, हाय. ये बघ, असं कर, असं असं कर, काय रे किसी, असं कर, असं.
आमचं बाबूला क्यूट दिसते ना. आणि मामी पण झाली रेडी वगैरे आणि निघत आपण. तर निघलो आम्ही, सगळी गेली पुढं. आणि बघा क्युटी क्युटी. हाय. अरे घाबरतोय. गाईस, बाबीची पोर आहे, <laughs> भारी दिसते पण असं नाही बोलायचं, जाम भारी दिसते एकदम चिकनी. काजल बघला का, इतना घेरा काजल समय कमी भेटायला.
Once more! Once more! Once more!
<laughs> चला नेक्स्ट ब्लॉग मध्ये मी पण असंच काजल लावेन मस्त मस्त. भेटू चला मग. गाईस, तुम्ही विश्वास नाही करू शकत, आमची मावशी उरणशी ट्रेन वगैरे पकडून मूवी बघायला आले. बघा यो मधूनच बघा गाईस, काय बोलायचं आता, म्हणजे उरणशी खाऊ झाला. एकटे चालले, मामाला नाही घेऊन आली मावशी. बघा गाईस, तर आम्ही आता थिएटरमध्ये नेऊन नाही देत माहिती ना खायला, तर आम्ही गपचूप नेणार आहेत. काय घेतं मम्मी? छोटा छोटा घ्या, चॉकलेट विकलेट, चॉकलेट विकलेट घ्या. चला आपण बघू. या बी घे मम्मी, येऊ नको. चला खायला घेऊन झालं हो, दाखवतो मला बाय. मम्मी घेत तर कॅडबरी, नंतर दाखवतो मला मी काय काय घेते.
दीदी काय घेत?
बघते काहीतरी खायला घेते छोटा छोटासा, नेऊन नाही देणार आतमध्ये, पण गपचूप नेऊ आपण. चॉकलेट विकलेट कोण
हाय.
आपण काहीतरी घ्यायला आले ना. चला बघू आपण काहीतरी. ते दिसतच नाही सगळं एवढा मोठा मोठा काय घ्यायचं. मम्मीने चॉकलेट घेतली, या दाखव मम्मी काय घेत.
हे असं घेऊ मग, हे राहतील ना. हा भले असं घेऊ.
घेतोय.
अजून चॉकलेट बिकलेट
हा बघा, आवरा घेतलाय.
आता एवढा लपून न्यायचं आहे, नेऊन घेऊन दिला पाहिजे फक्त आतमध्ये, गपचूपच न्यायचं आहे.
काहीच नाही हे घेऊन.
तर गाईस, आमचं बॅग वगैरे चेक केली पण त्यांना काही दिसलाच नाही. तर आम्ही आलो परत, तिची बॅग चेक केली आणि माझी बॅग चेकच केली नाही, कारण की तिची बॅग चेक करताना मी पळालो इथं. इथं चाललो आतमध्ये, भेटू मूवी स्टार्ट झालं. आता बसलो आम्ही सगळी, ही पूर्ण लाईन आमचीच आहे, मामा मामी. आणि थिएटर वर किती पूर्ण हाऊसफुल आहे. <laughs> मारते म्हणून. चला एंट्री धमाकेदार आहे गाईस, बघा.
काय बोलते कळलं नाही, पण एंट्री लाजवाब.
जापानी बोल रहा है। एक बात बता, तू जापानी कैसे सीखा?
इंटरवल आणि आई सगळी बघा. गाईस, पिक्चर खरंच जाम भारी आहे, नक्कीच या बघायला. मला तर जाम आवडलं, माझं तर फेवरेट झालं, जाम भारी. चला काहीतरी मग खाय बियायला बघू. तर आता मूवी वगैरे संपली आणि आम्ही चाललो आता घरी. आणि खरंच गाईस, मूवी खूप छान होती. तर आम्ही आता आलोत मॉलमध्ये खायला, भूक लागली म्हणून. सर्वे बसले न तिथं. हिला दाखवणार नाही कारण की पक्की भाव खाते याला. आता ऑर्डर वगैरे केले मामा सनवी, अजून आला नाही बसलून. यो बघा घसरलाय. एकदाशी आला आणि सगळे आता काकवले. आई बघ तशी का दिसणारच नाही. पलाली पलाली पलाली. बघा आला आता. आता सगळे घसरतील. पहिला मीच घसरेल, मला जाम भूक लागले. भेटू खाताना. माझ्या माझ्या आता आईस्क्रीम पण आले आणि मामा आईस्क्रीम घेऊन येतोय. वेटर. <laughs> आता झाला खाऊन बिऊन सगळं सगळा सुपरा पार केलाय.
केचप राहिलंच.
केचप राहिलं.
आता घराने येते.
घरात येतो बाबा. कॅमेरा बिमेरा बघते ना. ठेवलं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
नाव सांगते तर आता. सगळा खाल्ला आम्ही, फक्त टमाटे ठेवली. टमाटे बघा किती जाड जाड कापले. आता पिक्चर वगैरे संपला, खाऊन बिऊन झाला आणि मावशी चालली घरी. बाय, भेटू लवकर.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
चला आपण बी भेटू लवकर. आता आम्ही आलो सुवनला बॅग बघायला त्याची. तो जाणार आहे. कुठं जाणार आहे मामी तो? बारवाडी. बारवाडी. देख मी कैसे दिख रही हूँ. आता मी त्याला बॅग बघतो पण छोटी बॅगच भेटत नाही. चलो देखते हैं. इथं दिसले एक बॅग, पण चांगल्या बॅगच नाही. गाईस, ही बघा भिकारी. बघू तर आमच्या पाठशी पाठशीच असतोय. एक नंबरची भिकारीला कुठं न्यायच्या लायकीची नाही.
शेंबडे.
दिसते तर बघा कशी मेंटल सारखी, असं वाटतं रस्त्यावर उचलून आणले.
गजब बेइज्जती है.
हा तू हेच काम कर, पडलेला सगळं उचलत जा. ही वा मस्त आहे ना. बघा गाईस कसलं लागलं काहीतरी. यो ब यो भारी आहे, यो घे तुला. यो भारी आहे का? यो किती सॉफ्ट. काय बघायला आलो काय आणि घेतून काय, राहू दे यो नको ठेवल्याला.
आपलं
सुहान असतात तर मागला असतं.
कतीला येऊ 700 रुपयाला ते.
छान प्राइस तरी सोच समज केलं का.
घेतले असतील लगेच. घेऊ.
हा घे तंगडा बिंगडा अर्धा मोडून ठेव.
ठेवलं.
आम्ही घ्यायला आलतो बॅग, पण आम्ही घेतली चिंबोरी. क्रॅब्स घेतले बघा. काय आता बॅगच भेटली नाही तर बॅगच चांगलं नाही. मामा बघा काय बघतोय. तर मला काय आवडतच नाही. भेटली बॅग, इथं पडलेली बॅग भेटली आम्हाला फायनली. बॅग शोध ना मम्मी, तशीच असतील मग, इथं तशीच असतील असं. आता सुहानचं आपण रिॲक्शन बघूया गाईस. त्याला पिम्मी एवढी आवडतंय ना जाम, तर त्याचं रिॲक्शन बघा तुम्ही. आता सुहानचं रिॲक्शन बघू, चला जा मामा. <laughs> किती खुश झाला बघा. पिलू कसं आहे? आवडली?
तुम्ही
बाबा thank you.
चला
बाबा खुश. पप्पा thank you पिम्मी बोलतो. आता चाललो आम्ही घरी. चलो, आणि हे बघ आता पिम्मी पिम्मी पिम्मीच करत बसल. पिलू कशी आहे? मस्त. हा आता बडबड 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 करत राहील घरी जास्तपर्यंत. पिम्मी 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 पिम्मी. भेटू आता घरी गेल्यावर, डायरेक्ट घरी गेल्यावरच भेटू. बाय. तर आता आलो आम्ही घरी. देखो मामाने खोलला दरवाजा. आता जाऊन डायरेक्ट झोपिंग. कॉलेज वशाल तो झोपलो नाही, तशीच गेलो तयारी वगैरे करून. आता मस्त जमके झोपेन. आणि आपला ब्लॉग पण इथंच एंड करते मी.